बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. श्री साईबाबांवर देश विदेशातील लाखो भाविकांची श्रद्धा असल्यानं भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. आज एका साई भक्तानं साईचरणी 648 ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुकुट अर्पण केला असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. या सोनेरी मुकुटाची किंमत 42,80,000 रुपये असून सकाळी शिर्डी माझे पंढरपूर या आरतीला हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्णजडित मुकुट साईबाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आला. मूर्तीवर चढवलेला हा मुकुट अतिशय सुंदर असून दानशूर साई भक्ताने संस्थानाला आपलं नाव जाहीर न करण्याची विनंती केली आहे.
साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून लाखो भाविक दरवर्षी येत असतात. या ठिकाणी आलेला भाविक हा भरभरून बाबांच्या झोळीमध्ये दान देतो. आज एका साईभक्ताने 652 ग्रॅम वजनाचा सोनेरी मुकुट बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे. त्याची किंमत अंदाजे 42,80,000 रुपये आहे. आज सकाळी शिर्डी माझे पंढरपुरा ही जी आरती होती, या आरतीच्या पूर्वी हा अतिशय सुंदर नक्षीकाम असलेला मुकुट बाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आलेला होता.